त्यामध्ये लाखो लोक सहभागी झाले होते बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी. आणि खऱ्या अर्थाने बैल हा शेतकऱ्यांचा सोबती असतो, साथी असतो आणि शेतकऱ्यांसाठी देखील ही Bailgada Sharyat अतिशय महत्त्वाची ठरली. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फॉर्च्युनर, त्याचबरोबर थार गाडी, ट्रॅक्टर, टू व्हीलर अशी मोठी बक्षिसं त्या ठिकाणी लावली होती. आणि एक शेतकरी दहा पंधरा लाख रुपये त्याच्यावर कर्ज होतं, तो फॉर्च्युनर जिंकला. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा लाडक्या बहिणींचा सहभाग देखील या बैलगाडा शर्यतीमध्ये होता. हा देखील इतिहास होता. श्वानांची शर्यत होती, म्हणजे बैल हा आपला शेतकऱ्यांचा मित्र आणि श्वान हा शेतकऱ्यांचा प्रामाणिक मित्र, अशा शर्यती त्या ठिकाणी रंगल्या होत्या. आणि Chandrarao Patil यांनी अतिशय उत्तम आयोजन त्याचं केलं त्याबद्दल. आणि आज बक्षीस समारंभ होता. मी मनापासून सगळ्यांना ज्यांना पारितोषिक मिळाले, जे विजेते आहेत त्यांचं अभिनंदन केलं.
अ, सर, बिबट्यांचा प्रश्न प्रामुख्यानं महत्त्वाचा आहे. अजित पवारांचं असं म्हणणं आहे की वन खात्यानं असं कळवलंय की हे बिबटे काही जंगलातले नाही आहेत, त्यांची पैदास ही उसांमध्येच झालेली आहे.
नाही, आज मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक झाली. अजितदादाही होते आणि आम्ही सगळेच होतो. त्यामध्ये जे काही पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर असेल, शिरूर असेल, पारनेर असेल, अहिल्यानगर असेल, या अनेक ठिकाणी बिबट्यांची जी दहशत पसरलेली आहे आणि लोक भयभीत झालेले आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करून आलो आणि दिवसा ढवळ्या बिबटे तिकडे फिरताना लोक पाहत आहेत. त्यामुळे आजची बैठक अतिशय महत्त्वाची होती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.